चालू आहे. हे बाकीचे आंगले गया.
वरमाय काढ राहणार आम्ही.
लाकूड पुढे लोटके.
बॉटल दे बॉटल.
ती बॉटल नाही, या लाकडं लोट पुढे.
ये नाचत ते आता ते नाच.
नमस्कार मंडळी, आज आपला चोपड्यात तिसरा दिवस आहे. तर आज आपल्याला टाळी आहे मित्रांनो चोपड्यामध्ये. तर आता आज शेवटचा दिवस आहे, टाळी वाजून आणि आपल्याला घरी निघायचं आहे. 3 दिवसापासून आपण मुक्काम आहोत इथं चोपड्यात. तर मग दाखवतो तुम्हाला आज चोपड्यातील टाळीचा व्लॉग. आपल्या व्लॉगला लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या. आणि कोणतं आहे ते डोकं उठाड रे, डोकं उठाड ते मग. तर चला दाखवतो तुम्हाला आपल्या टाळीचा व्लॉग. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या मंडळी. बाकीचे पोरं गेले तिकडं नवरदेव काढण्यासाठी, आपल्याला आता गाडी घेऊन जायची तिकडं गल्लीमध्ये. दाखवतो चला डांगे डांगे. तर फायनली मंडळी आपली नवरदेव मिरवणूक झालेली आहे. मुलं गेले तिकडं आता टाळी वाजवायला. तर आपल्याला काही शूट करायला काही जमलेलं नाही गाडीवरती. घसा पण पूर्ण जाम झालेला आहे, खतरनाक आवाज निघत नाही पूर्ण. हे पहा तुम्ही पाहू शकता, इकडं जेवणाची व्यवस्था आहे, तिकडं पुढं मंडप आहे लग्नाचं. आता मस्त टाळी लागल्यावर जेवण करू आणि ढांगे ढांगे निघू. तर मग आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू तुम्हाला दाखवतो परतीचा प्रवास. चला बस चला मंडळी जेवण करायला. नाही का याला कोणी देता नाही म्हणून.
असे करतात लाईट खाणे घे.
तर फायनली मंडळी आपली ऑर्डर संपलेली आहे. तुम्ही पाहू शकता टाळी लागून झालेली आहे. साखरपुडा पण होता, व्यवस्थित झाली ऑर्डर.
कामात काम दोन काम.
हा आता जेवण वगैरे सर्व झालेत, आता आपण निघणार आहोत लगेच घराकडे. तर पहा आपल्या परतीचा प्रवास.
चला दाखवतो तुम्हाला.
पुढा कॅमेरा फिराय गेला तिकडे. जरासा फिरा.
हे बा पैसे, बहुत पैसा है मेरा भाई. तर फायनली मंडळी आपण आता निघालो आहोत घराकडं. तुम्ही पाहू शकता आपली फॅमिली पूर्ण गाडीमध्ये लोडेड झाले. आता पूर्ण आराम करतील ते माग. चला निघू आता डांगे डांगे. हे बा पूर्ण बसलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
तुला काय सांगितलं? चाल रे.
वायटू घर.
चोपडा गावने जाऊ माझा वनारे, चोपडा गावने जाऊ माझा वनारे, चोपडाना बाजार नची वनारे, चोपडाना बाजार मग तुझे नची वनारे.
चोपडा शहरात आपले सहर्ष स्वागत आहे.
राजा पंढरीचा
श्री राधे ब्याड. अरे
दुःख और संकट सत्यम प्रकाश 1008 वाले दादा दरबार.
तर मंडळी तुम्ही आता तापीचा पूल पाहू शकता. खूप उंच पूल आहे मंडळी, जबरदस्त.
हाय काय बांधणार असेल दोन्ही वाले दादाजी दरबार.
नाही माहिती बरं का ते दोन्हीवाले. हा पूल लय खतरनाक उंच आहे, तुम्ही पाहू शकता.
वाळू पाय नाही वाळू
वाळू मग तो ट्रॅक्टर काय निघणार होता. तापी,
त्या माहिती वाळू ट्रॅक्टर पाहिजे चाऱ्या पाय
आपली तापी नदी मित्रांनो,
आपले ना काय सम
आपलीच ना मग. पक्का उंच पूल शाहू, मग बेकार खोलशे ना खाल.
ते आहे कशी दखाय देत ना खाल दखणार आहे. आई काय सर गोट्याने तिरडी
हा तो तर चेटाडेल होता, त्याला तो बळणेल नाही, तशाच पाणी वना वलाई घ्या तो.
कधी
तो काय ती पडेल ना लाकडं नाही का त्या.
आई आई सांगितलं तिथे
हा तटे संध्या वय कवडा दांडगा तट ना अहो.
तिथं दांडगा कावर दाखवले ना उंची खूप छान तसे वाटणार.
नाही नाही, पोरं माहिती तेवढं येडा पोरं
हा
उंचीमुळे नाही ते शेच तेवढं सोपंच आहे काय एवढं लांब. आपल्या पाळाण्या किती नद्या बस जाती.
तीन
जास्त.
मग
नाही, तीन बसतील आरामात, तीन बसतील.
किती पैसा लागणार होते भाऊ पूल बनाडाले?
दुसरा पूल बांधायला नावच घ्या ना आता.
सोपंच आहे का एवढा उंच हाईट? खतरनाक हाईट शे त्याने.
बजरंग बली.
काय पाणी
तिकडे पाय ना. जो मांग हे पाय पाय चालतंय. पण या भेटायसाठी अण्णा रोज जातो आम्ही.
तर मित्रांनो, आपण आता अंमळनेरमध्ये पोचलो आहोत. अंमळनेर
अरे रे,
जंगली रमी पे आओ ना महाराज.
त्यातला काहीच चालत नाही तशा ओरिजिनल आता.
किती क्षेत्र तरी किती होती अशा
अरे किती पुढे
ती पाय ना रस्ता तिकडे.
दीपक बँड गेलं मी.
अशोक लेलँडची ती
मागे कोणती बँडची गाडीवर आहे?
ती पाहायला आलेल्या
रोप बँड जुनी गाडी.
रव बँडनी जुनी गाडी शेती.
हळूहळू चालू ना आपण तीच शेत आपण. हा.
अन्नाच बँड बी काय भो.
मी म्हटलं रेल्वे कथा म्हणे भो. बाबू.
पिंपळगावले अशी गाडी राहिनी रपकात काढी घेत.
अरे भाऊ, गाडी कशी क्वालिटी होती लिओ.
चंदनपुरे, चंदनपुरी.
जाऊ रांगणात पिळई त्यांना टायर पाय कशा गुड्डू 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 कराय ना.
फोटो बिटो मार ना म्हणा काही.
तुले माझ्या पावाची नका धरू मला.
ती सिगरेट धरून एक काका, ती सिगरेट धरून 21 चहा झाले ना.
चहा झालाय एक
आणि हे
नाही, चहा वेगळे
कुरकुरे खाय रे ना.
35 उठ ज्ञानो, उठ चाल, तुम्ही खार म्हणता.
तर फायनली मंडळी, चहा पाणी वगैरे सर्व झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपण निघालो आत डांगे डांगे. आपण आता सौंदाणे फाट्यावर थांबलेलो होतो. चहा, लस्सी, कुरकुरे कुरकुरे मस्तपैकी चहा मारून आता ढळालो आहोत पुढं.
फ्रेश वाटतं ना पण.
हा, तोंड तोंड येतो बरं वाटे राय ना.
हा, तरी थांबाल बाहेर.
हा, तर फायनली मंडळी, आपण देवळ्यामध्ये पोचलेलो आहोत. बाजार असल्या कारणामुळे लय गर्दी खतरनाक आहे, तुम्ही पाहू शकता. 6, 6:30 झाले. तर फायनली मंडळी, आपण आता घरी पोचलेलो आहोत. दुपारपासून आपण निघालो होतो, तर आता वाजले जवळजवळ 6:30 ते 7 वाजलेले. तुम्ही पाहू शकता आपली टीम पूर्ण. तर मग आता ज्याच्या त्याच्या घरी जाऊ. तुम्ही पाहू शकता, पूर्ण बोर झालेला आहोत गाडीमध्ये बसून बसून खूप. आपली बॅग घेऊ. आपल्या बॅगेची कनी चेन थोडीशी फेल झाली, चेन फेल. मग चला, आपला व्लॉग आता संपलेला आहे मित्रांनो. व्लॉगला सबस्क्राईब केल्याशिवाय काही जाऊ नका आणि उद्याच्या व्लॉगला पण या परत.